सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सात सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर सात सप्टेंबर हा राष्ट्रीय नवीन हॅम्पशायर दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय दिनदर्शिका आपल्या देशाच्या विविध संस्कृती आणि इतिहासाच्या प्रत्येक पैलूचा उत्सव साजरा करण्यासाठी वचनबद्ध आहे. म्हणूनच आम्ही अभिमानाने राष्ट्रीय राज्य दिन सुरू केले. आता आपण सात सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. सोळाशे एकोणऐंशी सिद्दी जोहर आणि इंग्रजांचा मारा रोखत मराठ्यांनी खांदेरी किल्ल्याभोवती एक मीटर उंचीचा तट उभारून पूर्ण केला. अठराशे चौदा दुसऱ्या बाजीरावने पांडुरंग कोल्हटकरांच्या सहाय्याने उंदेरी खांदेरी किल्ल्यांचा ताबा परत मिळवला. अठराशे बावीस ब्राझीलला पोर्तुगालपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे सहा बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. ही भारतात स्थापन झालेली पहिली स्वदेशी राष्ट्रीय बँक आहे. एकोणीसशे तेवीस इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन इंटरपोलची स्थापना झाली. एकोणीसशे एकतीस दुसऱ्या गोलमेज परिषदेची सुरुवात. एकोणीसशे त्रेपन्न निकिता ख्रुश्चेव सोव्हिएत संघाच्या सर्वे सर्वापदी नियुक्ती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मधुमेह नियंत्रित करण्यासाठी उपयोगी पडणारी इन्शुलिन्स प्रथमच जनुक अभियांत्रिकी पद्धतीने तयार करण्यात. एकोणीसशे एकोणऐंशी दिवाळखोरी टाळण्यासाठी क्रायसलर कॉर्पोरेशनने अमेरिकन सरकारकडे one point five million billion डॉलरची मागणी केली. दोन हजार पाच इजिप्तमध्ये पहिल्यांदाच बहुपक्षीय निवडणुका झाल्या. सोळाशे तीस बोस्टन, अमेरिका बोस्टन गाव म्हणून प्रस्थापित करण्यात आले. आता आपण सात सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे एक्क्याण्णव आद्य क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांचा जन्म. अठराशे सात न्यूझीलंड देशाचे पहिले पंतप्रधान हेनरी सिवेल यांचा जन्म. अठराशे बावीस प्राच्यविद्या पंडित, समाजसेवक आणि धन्वंतरी रामकृष्ण विठ्ठल तथा भाऊ दाजी लाड यांचा जन्म. अठराशे एकोणपन्नास हिंदुस्थानी बा शास्त्रीय गायक बाळकृष्णबुवा इचलकरंजीकर यांचा जन्म. एकोणीसशे बारा ह्युलेट पॅकार्ड कंपनीचे एक संस्थापक डेव्हिड पॅकार्ड यांचे जन्म. दोन हजार पंधरा प्रख्यात आसामी साहित्यिक आणि इतिहासकार पद्मश्री डॉक्टर महेश्वर नियोग यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठेचाळीस संयुक्त अरब अमिरातीचे यू ए ई दुसरे अध्यक्ष, अबुधाबीचे शासक Sheikh Khalifa bin Zayed bin Sultan Al Nahyan यांचा जन्म. एकोणीसशे तेवीस अमेरिकन गोल्फर एल पी जी एचे संस्थापक लुईस सुग्ज यांचा जन्म. एकोणीसशे सतरा ऑस्ट्रेलियन इंग्लिश केमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार जॉन कॉन्फॉर्थ यांचा जन्म. एकोणीसशे अकरा बल्गेरियन देशाचे छत्तीसवे पंतप्रधान, कमांडर आणि राजकारणी टोडोर झिव्कोव यांचा जन्म. अठराशे एकोणनव्वद के एल केम एम एअरलाईन संस्थापक अल्बर्ट पेलेसमान यांचा जन्म. अठराशे सत्त्याऐंशी भारतीय संस्कृत विद्वान, पद्मविभूषण, साहित्य अकादमी पुरस्कार गोपीनाथ कविराज यांचा जन्म. आता आपण सात सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सोळाशे एक विल्यम शेक्सपियर यांचे वडील जॉन शेक्सपियर यांचे निधन. अठराशे नऊ थायलंडचा राजा बुद्ध योद्धा चुलालोके यांचे निधन. एकोणीसशे त्रेपन्न मराठी कवी आणि लेखक भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचे निधन. एकोणीसशे एकोणऐंशी कसोटी क्रिकेट संघाचे पहिले यष्टीरक्षक जे जी नवले यांचे निधन. एकोणीसशे एक्क्याण्णव कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे सहसंस्थापक रवी नारायण रेड्डी यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याण्णव इंग्लिश दिग्दर्शक आणि पटकथाकार टेरेन्स यंग यांचे निधन. एकोणीसशे सत्त्याण्णव हिंदी चित्रपट निर्माते व दिग्दर्शक मुकुल आनंद यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय लोकनर्तक रामचंद्र मांझी यांचा मृत्यू. दोन हजार वीस भारतीय रेडिओ खगोलशास्त्रज्ञ गोविंद स्वरूप यांचे निधन. दोन हजार वीस दक्षिण भारतीय चित्रपट अभिनेते अक्किनेनी नागार्जुन यांचे निधन. एकोणीसशे एक्क्याऐंशी फ्लाईट सिम्युलेटरचे शोधक एडविन अल्बर्ट लिंक यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सात सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.